तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
ठाणेदार नितीन पाटील यांचा अनोखा उपक्रम, गुलाब फुल देऊन केली जनजागृती. जळगाव जामोद शहरात नुकतेच बदलीवर आलेले ठाणेदार नितीन पाटील यांनी शहरातील नागरिकांसाठी एक अनोखा आणि प्रशंसनीय उपक्रम राबवला आहे. शेगाववरून बदली होऊन जळगाव जामोद येथे आलेल्या या अधिकाऱ्यांनी पारंपरिक दंडाच्या पलीकडे जाऊन जनजागृतीचा नवा मार्ग अवलंबला आहे. पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शहरातील विविध चौकांवर गस्त घालत असताना बाईकवर ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलत बाईक चालविणारे तसेच एका हाताने गाडी चालवणारे चालक यांना थांबवले. मात्र दंडपत्र देण्याआधी त्यांनी एक वेगळाच संदेश दिला. चालकाच्या हाती एक गुलाबाचे फूल देऊन नम्रतेने समज दिली की वाहन चालवताना नियम पाळा, कारण तुमची सुरक्षितता हाच आमचा उद्देश आहे. गुलाबाच्या फुलातून दिला सुरक्षिततेचा संदेश. या मोहिमेचा उद्देश फक्त नियमभंग करणाऱ्यांना दंड करणे नव्हे, तर त्यांच्या मनात सुरक्षिततेचे महत्त्व निर्माण करणे होता. पाटील यांनी सांगितले की चालकांना भीती वाटावी म्हणून नव्हे, तर प्रेमाने विचार करावा म्हणून आम्ही गुलाब देतो. चौकात बाईकवर बोलणे, मोबाईल वापरणे, ट्रिपल सीट चालवणे हे सर्वच प्रकार धोकादायक आहेत. विशेषतः पंधरा ते सतरा वर्षे वयोगटातील तरुण मुले या सवयींमध्ये अधिक गुंततात, ज्यामुळे अपघातांची शक्यता वाढते. पाटील यांनी अशा तरुणांना समजावले की एका क्षणाचा मोबाईल कॉल तुमचं आयुष्य बदलू शकतो, त्यामुळे सावध राहा. हेल्मेट वापरण्याचा आणि नियमपालनाचा आग्रह. या मोहिमेदरम्यान ठाणेदार पाटील यांनी सर्व नागरिकांना हेल्मेट वापरण्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी सांगितले की हेल्मेट फक्त दंड टाळण्यासाठी नव्हे, तर स्वतःच्या जीवाच्या रक्षणासाठी आहे. अनेक वेळा अपघातात लोकांचा डोका आपटून गंभीर दुखापत होते. हेल्मेट म्हणजे आपले डोक्याचे कवच, असे त्यांनी स्पष्ट केले. या अभियानात पाटील यांच्या सोबत पोलीस कर्मचारीही सक्रियपणे सहभागी झाले. त्यांनी शहरातील विविध भागात नागरिकांना थांबवून प्रेमाने समज दिली, त्यांचे चुका दाखवून दिल्या आणि भविष्यात नियम पाळण्याचे आश्वासन घेतले. नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद. या अभिनव उपक्रमाला नागरिकांकडून प्रचंड सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. अनेकांनी सोशल मीडियावर ठाणेदार नितीन पाटील आणि त्यांच्या टीमचे कौतुक केले. काहींनी लिहिले की दंडाऐवजी गुलाब देऊन केलेली समज ही मनाला भिडणारी आहे.
जळगाव जामोद परिसरात वाहतुकीबाबत जागरूकता निर्माण करण्याचा हा एक नवा प्रयोग ठरत आहे. पोलीस दलाने जर अशा प्रकारच्या भावनिक आणि समंजस दृष्टिकोनातून जनजागृती केली तर नागरिक नियम अधिक आत्मीयतेने पाळतील. सुरक्षित शहर, सजग नागरिक हाच ठाणेदारांचा संदेश. नितीन पाटील यांच्या या उपक्रमामुळे शहरात वाहतूक शिस्तीबद्दल नवा दृष्टिकोन तयार होत आहे. दंडापेक्षा संवाद आणि समजूत हा त्यांच्या मोहिमेचा पाया आहे. गुलाबाच्या फुलातून दिलेला हा संदेश शहराच्या मनात कोरला गेला आहे. वाहन चालवा सावधपणे, कारण तुमचे जीवनच सर्वात मौल्यवान आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.